एकलव्य संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. पाचेगाव तालुका नेवासा येथील गट नंबर दोनशे त्र्याऐंशीमध्ये एकोणीस सदुसष्ट अडुसष्टचे सालाप्रमाणे आदिवासी समाज राहत असून सदर जमीन ग्रामपंचायत कार्यालय व तलाठी कार्यालयाने अद्यापपर्यंत सदरची बाबीची दखल घेतली नाही. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळेस गीताराम बर्डे, जिल्हाध्यक्ष एकलव्य संघटना, किशोर माळी, सुभाष माळी, जालिंदर माळी, राजेंद्र माळी, बबन माळी, गणपत माळी, विलासराव माळी, ज्ञानेश्वर माळी, सुभाष माळी, नामदेव माळी, दिलीप संसारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य अहिल्यानगर यांच्यामार्फत आम्ही या ठिकाणी मौजे अ, पाचेगाव, तालुका नेवासा या ठिकाणी एकोणीसशे सदुसष्ट ते सत्तर या वर्षापासून तर आमचे आदिवासी समाज ज्या दोनशे त्र्याऐंशी गट क्रमांकामध्ये अतिक्रमण करून राहतो आणि प्रशासनाला वेळोवेळी त्यांनी सदरचं अतिक्रमण कायम करण्याच्या संदर्भामध्ये वेळोवेळी प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत, पाठपुरावा केलेला आहे, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अतिक्रमणाची आद्य शासनानं अद्यापर्यंत नोंद केलेली नाही. शासनानं वेळोवेळी वेगवेगळे कायदे करून जे आता मध्यंतरी आपण बघितलं का दोन हजार अकराच्या अगोदरचे जे अतिक्रमण आहेत ते नियमात बसवण्याच्यासाठी सरकारनं मोठ्या जी आर काढला, शासन निर्णय घेतला, परंतु आमचे जे आदिवासी समाज आहे हा अडाणी असल्या कारणामुळं सदरच्या बाबीतून तो वगळण्यात आलेला आहे. परंतु काही दिवसापूर्वी काही ग- मौजे ग्रामपंचायत पाचेगाव यांनी काय केलं की जो ऊर्जा प्रकल्प आहे तो ऊर्जा प्रकल्प दुसऱ्या जागेत प्रस्तावित असताना सुद्धा आदिवासींच्या जमिनीमध्ये, म्हणजे ज्या आदिवासींचं अतिक्रमण असणाऱ्या जागेमध्ये तो या ठिकाणी मोजमाप करण्याचं अ, षडयंत्र झालेलं आहे. म्हणून या आदिवासी समाजाला ज्या जमिनी कसवण्यासारख्या नव्हत्या, मोठमोठे खड्डे चढउतार असल्यामुळं त्या जमिनी कसवण्यासारख्या नसल्यामुळं नव्हत्या, तरी सुद्धा आमच्या आदिवासी समाजाने काबाड कष्ट करून त्या जमिनी सपाट केल्या आणि त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह ते चालवतायत. परंतु आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचा प्रेशर आणून सदरच्या जागेमध्ये ऊर्जा प्रकल्प असेल, ग्रामपंचायतचं वेगवेगळे अं, शेततलाव असेल, अशा पद्धतीचं काम करून ती जागा आपण ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात यावी अशा पद्धतीचं कामकाज सुरू झालेलं आहे. परंतु आमची प्राथमिकता मागणी जी आहे का ती आदिवासी जी अतिक्रमण जागा आहे, जी आदिवासी समाज अनेक वर्षापासून कसवत आहे, ती जमीन आदिवासींच्या ना- नियमात अं, अतिक्रमण हे नियमात बसवण्यात यावं. त्याचबरोबर ज्या ठिकाणी ऊर्जा प्रकल्प आहे तो पूर्व जे नियोजित जागा होती, अ, ग्र- ग्रामपंचायतकडे अ, साडेतीनशे ते चारशे एकर जमीन ही रिकामी आहे, त्या जागेत तो प- शिल्लक आहे, त्या जागेत तो बसवण्यात यावा. आणि आमच्या आदिवासींचं जे काही अतिक्रमण आहे, जे दोन दोन तीन तीन एकरचं अतिक्रमण करून ते अनेक वर्षापासून त्या ठिकाणी राहतात, ते अतिक्रमण कायम करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाला या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये प्रस्ताव दिलेला आहे, मागणी पत्र पण दिलेलं आहे. प्रशासनानं याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.